राज्यभरात आंदोलन करत ठाकरेंच्या शिवसेनेनं सरकारवर हल्लाबोल केलाय आणि यावेळी हुकुमशाही विरोधात रस्त्यावर उतरावंच लागेल असं uddhavthackeray म्हणालेले आहेत. भ्रष्ट मंत्र्यांना सरकार पाठीशी घालतंय असा आरोपही त्यांनी सत्ताधाऱ्यांवर केलाय. काही मंत्र्यांच्या कार्यप्रणाली विरोधात सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड रोष असून अशा मंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली. ही दृश्य आपण बघतोय. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, रत्नागिरी आणि Beed या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलं ठाकरेंच्या सेनेकडून त्याची. महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटानं आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आणि या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटानं अनोखं आंदोलन केलं. महायुती सरकारमधील मंत्र्यांचा निषेध नोंदवला. आंदोलनात बनियन आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसंच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं. महायुतीच्या मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणा दिल्या गेल्या. बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या या मंत्र्यांविरोधात कारवाई करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा सुद्धा ठाकरेंच्या शिवसैनिकांनी दिला.
मंत्र्यांची हकालपट्टी केली जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती, असा विश्वास होता. पण मुख्यमंत्री सांगतात नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला रमी नको खेळू, हो, तीन पत्ती खेळ. ही समज, ही कोणती समज नाही, समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको, बॅग बंद ठेव. पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको, भर उन्हाचा बार काढ. हे बघा आलो ऊन, मग सावलीमध्ये डान्स बार नको, उन्हामध्ये डान्स बार कर. आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे, पुन्हा असं करायचं नाही. काँग्रेसने त्यांना एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही. काँग्रेसने म्हटले थीफ मिनिस्टर, चोरांचा सरदार आहे. अरे सत्ता येते आणि सत्ता जाते, पण शेवटी इतिहासामध्ये तुमची नोंद काय होते ते महत्वाचं आहे. म्हणून फडणवीसांना सांगतो की जर तुमच्यामध्ये जरा जरी अभिमान, स्वाभिमान आणि धैर्य असेल तर वरचा दबाव बघू नका, तुमचा खालचा दबाव जर का इथून वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पलटा होई थोडी होईल. मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते. अरे पाशवी बहुमत आहे, वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायला. काय तुमच्याकडे एवढ्या बहुमतामध्ये ज्याप्रमाणे जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा, भ्रष्टाचारी जनता पक्ष, त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये, तसंच तुम्हाला हे भ्रष्ट मंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये? कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती? देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावा की हे त्यांना पटते का, भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय? पटत असेल तर मग बघू महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे ते भ्रष्टाचारी. आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत. दरवेळेला सांगतो की छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, नेहमी महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतोय असा आपला गौरवशाली अभिमान वाटणारा हा महाराष्ट्र या भ्रष्ट आघाडीने कितव्या रांगेत नेऊन बसवलाय. पाठीकडे एकदम भ्रष्टाचारात नंबर 1, पहिल्या रांगेत भ्रष्टाचाराची रांग लावली तर महाराष्ट्र पहिल्या रांगेत, पण विकास आणि नीतिमत्ता पाहिली तर महाराष्ट्र शेवटच्या रांगेत. अरे खरोखर लाज वाटते आम्हाला तुमची.